आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा वझे बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या प्रगतीबरोबरच देशापुढील आव्हानं वाढत असून त्यासाठी संरक्षण दलाला सक्षम आणि अत्याधुनिक करण्याची आवश्यकता असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. दहशतवादी संघटनांच्या आर्थिक नाड्या आवळण्याची गरज. राष्ट्राराष्ट्रांनी आपापसातले राजकीय मतभेद विसरून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे असं परराष्ट्र मंत्र्यांचं आवाहन. युक्रेनमध्ये जैवयुद्धसदृश कारवाया केल्याची तक्रार करत त्यासंबंधी आंतरराष्ट्रीय चौकशीची रशियाची संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे मागणी. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे N V I T non convertible debenture केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत सूचीबद्ध. आणि एफ I H पुरुष हॉकी स्पर्धेत आज भारताचा पहिला सामना न्यूझीलंडशी. भारत देश ज्या वेगानं प्रगती करत आहे त्याच वेगानं देशापुढची आव्हानं वाढत असून देशाच्या संरक्षण दलाला अधिक सक्षम आणि अधिक अत्याधुनिक करण्याची आवश्यकता आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सर्व राज्यांच्या गृहमंत्र्यांच्या चिंतन शिबिरात आज दुसऱ्या आणि शेवटच्या दिवशी प्रधानमंत्री सकाळी दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करत होते. कालपासून हरियाणातल्या सूरजकुंड इथं हे चिंतन शिबिर सुरू असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक रणनीती आखण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यांचे गृहसचिव, पोलीस महासंचालक आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसंच केंद्रीय पोलीस संघटनांचे महासंचालक देखील आज या शिबिरात सहभागी झाले आहेत. अमृतकाळात भारताच्या विकास कल्पनांना मूर्त रूप देण्यासाठी पंचप्राणांचं महत्त्व अनन्यसाधारण असून येत्या पंचवीस वर्षात देशात अमृत पिढी तयार करण्याचं आवाहन देखील मोदी यांनी यावेळी केलं. अंमली पदार्थांची तस्करी हे देशापुढचं एक आवाहन असून देशाच्या भूभागाच्या तसंच सागरी सीमारेषांवरची सुरक्षा अधिक कडक करण्याची गरज असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक रणनीती आखण्यावर या शिबिरात भर देण्यात आला आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थात एन आय एची दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक राज्यात शाखा असेल अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. देशातल्या सर्व राज्यांच्या गृहमंत्र्यांच्या दोन दिवसीय चिंतन शिबिराला काल हरियाणातल्या सूरजकुंड इथं सुरुवात झाली. या शिबिराला शहा यांनी संबोधित करताना ते बोलत होते. दहशतवादाचा बिमोड करण्याच्या दृष्टीनं संबंधित कायदे अधिक कठोर केले आहेत. अशा प्रकारच्या कारवाया करणाऱ्यांना दहशतवादी घोषित करण्याकरता एन I A आणि यू ए पी ए कायद्यात दुरुस्त्या केल्या आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाया करण्यासाठी संबंधित मालमत्ता जप्त करण्याचा अधिकार एनआयएला दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं तीन नोव्हेंबरला पतधोरण आढावा समितीच्या अतिरिक्त बैठकीचं आयोजन केलं आहे. निर्धारित वार्षिक वेळापत्रकात या बैठकीचा समावेश नव्हता. यापूर्वी मे महिन्यात झालेल्या अतिरिक्त बैठकीत व्याजदरात चार दशांश टक्क्यांची वाढ करण्यात आली होती. समितीच्या अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान झालेल्या बैठकीत व्याजदर अर्ध्या टक्क्यांनी वाढवून पाच पूर्णांक नऊ दशांश टक्के करण्यात आला होता. राष्ट्राराष्ट्रांनी आपापसातले राजकीय मतभेद विसरून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, असं आवाहन परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या दहशतवादविरोधी समितीची बैठक MUMBAI त सुरू झाली, त्यात ते बोलत होते. दहशतवाद हे साऱ्या जगाला भेडसावणारं सीमापार संकट असून त्याचा सामना एकजुटीनेच करावा लागेल, असं प्रतिपादन त्यांनी केलं. दहशतवादी संघटना आर्थिक पाठबळावर तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करू शकतात, त्याकरता त्यांच्या आर्थिक नाड्या आवळणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. सव्वीस अकराच्या MUMBAI हल्ल्याचे अपराधी अजूनही मुक्त आहेत, याकडे त्यांनी समिती सदस्यांचं लक्ष वेधलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या दहशतवादविरोधी समितीची विशेष बैठक आज MUMBAI त सुरू झाली. दहशतवादी कारवायांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करता येऊ नये यादृष्टीनं अभिनव उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी ही बैठक होत आहे. मानवाधिकारांचं रक्षण, लिंगभेदाचं निराकरण आणि इतर मुद्द्यांवर आंतरराष्ट्रीय सहकार्य या विषयांवर बैठकीत विचारांचं आदानप्रदान होईल. समितीच्या सदस्यांनी बैठक सुरू होण्यापूर्वी सव्वीस अकराच्या MUMBAI हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. बैठक MUMBAI च्या ताज ट्रायडंट हॉटेलमध्ये होत असून चौदा वर्षांपूर्वी दहशतवाद्यांनी हल्ला केलेल्या ठिकाणांमध्ये या हॉटेलचाही समावेश होता. परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी यावेळी सांगितलं की पूर्ण महानगर वेठीला धरणाऱ्या या हल्ल्यावरची कारवाई अजूनही अपूर्ण आहे. दहशतवाद्यांचा वित्तपुरवठा ताबडतोब थांबवणं आवश्यक असल्याचं समितीचे अध्यक्ष गॅबॉन मायकल मुसा अडामो यांनी यावेळी सांगितलं. ही बैठक उद्या नवी दिल्लीत होईल. हिमाचल प्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला हळूहळू रंग चढत आहे. राजकीय पक्षांनी परस्परांच्या धोरणावर टीकेचं सत्र आरंभलं आहे. हिमाचलच्या जनतेला विकास, रोजगार आणि सामाजिक न्याय हवा असून ही मागणी फक्त CONGRESS पूर्ण करू शकते, असा दावा CONGRESS प्रवक्त्या अलका लांबा यांनी केला आहे. भाजपच्या प्रवक्त्या अपराजिता सरंगी यांनी काल सिमला इथं पत्रकार परिषदेत केलेल्या आरोपांना त्या प्रत्युत्तर देत होत्या. देशव्यापी कोविड प्रतिबंधक लसीकरण मोहिमेत आज सकाळपासून सुमारे पन्नास हजार नागरिकांचं लसीकरण झालं. त्यामुळे आतापर्यंत लाभार्थ्यांना दिलेल्या मात्रांची एकूण संख्या दोनशे एकोणीस कोटी साठ लाखाच्या वर गेली आहे. त्यात एकवीस कोटी एक्क्याण्णव लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी खबरदारीची लसमात्रा घेतली आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. युक्रेनमध्ये जैवयुद्ध सदृश कारवाया केल्याची तक्रार करत त्यासंबंधी आंतरराष्ट्रीय चौकशीची मागणी रशियानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे केली आहे. रशियन परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे की आपापल्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अध्यक्षांकडे तक्रार करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे की युक्रेनमधील विशेष लष्करी कारवाई दरम्यान युक्रेनच्या भूभागावर अमेरिकेच्या लष्करी जैविक कारवायांवर प्रकाश टाकणारे पुरावे आणि साहित्य मिळालं आहे. युक्रेनवर आक्रमण सुरू झाल्यानंतर लगेचच अमेरिकेनं प्राणघातक रोगजनुकांच्या गुप्त प्रसारासाठी यंत्रणा स्थापन करून जैविक शस्त्रांच्या विकासासाठी आणि संशोधनासाठी निधी दिल्याचा आरोप रशियानं केला. मात्र अमेरिका आणि युक्रेननं जैविक शस्त्र तयार करण्यासाठी कोणत्याही प्रयोगशाळा नाहीत असं स्पष्ट केलं आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया प्रतिबंधित संघटनेचा माजी सचिव सी ए रौफ याला काल केरळातून अटक केली. पी एफ आयवर गेल्या सप्टेंबरमध्ये बंदी लागू झाल्याच्या निषेधार्थ त्यानं पुकारलेल्या बंदमध्ये केरळात सरकारी आणि खाजगी मालमत्तेचं खूप नुकसान झालं होतं. त्यानंतर तो फरार झाला होता. तो घरी परत आल्याची खबर मिळाल्यावरून एन I एनं पलक्कड जिल्ह्यात पटांबी इथं त्याच्या घराला वेढा घालून ही कारवाई केली. त्याला पुढच्या चौकशीसाठी कोच्चीत नेलं आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत MUMBAI शेअर बाजारात आज सकाळी सव्वा नऊ वाजता भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे I N V I T non convertible debenture सूचीबद्ध झाले. गडकरी यांनी घंटा वाजवून या प्रक्रियेवर शिक्कामोर्तब केलं. सर्व संस्थात्मक आणि किरकोळ गुंतवणूकदारांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आणि प्राधिकरणाच्या विश्वासार्हतेवर विश्वास दाखवल्याबद्दल गडकरी यांनी त्यांचे आभार मानले. एफ I H पुरुष हॉकी स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघ आज आयकॉनिक कलिंगा हॉकी स्टेडियमवर पहिला सामना न्यूझीलंडशी खेळण्यासाठी सज्ज झाला आहे. भारताचा दुसरा सामना रविवारी स्पेनशी होणार आहे. भारत चार नोव्हेंबर रोजी न्यूझीलंडविरुद्ध दुसरा सामना खेळेल आणि सहा नोव्हेंबर रोजी स्पेनशी सामना करेल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या प्रगतीबरोबरच देशापुढील आव्हानं वाढत असून त्यासाठी संरक्षण दलाला सक्षम आणि अत्याधुनिक करण्याची आवश्यकता असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. दहशतवादी संघटनांच्या आर्थिक नाड्या आवळण्याची गरज. राष्ट्राराष्ट्रांनी आपापसातले राजकीय मतभेद विसरून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे असं परराष्ट्रमंत्र्यांचं आवाहन. युक्रेनमध्ये जैवयुद्धसदृश कारवाई केल्याची तक्रार करत त्यासंबंधी आंतरराष्ट्रीय चौकशीची रशियाची संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे मागणी.
भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे N V I T non convertible debenture केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत सूचीबद्ध. आणि एफ I H पुरुष हॉकी स्पर्धेत आज भारताचा पहिला सामना न्यूझीलंडशी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.